नमस्कार मित्रांनो, मराठा आंदोलन आठ महिन्यांपासून राज्यात पेटलं आणि मग मराठ्यांना ओबीसी मध्ये टाकायचं की वेगळं आरक्षण द्यायचं हा प्रश्न उभा राहिला. हा प्रश्न उभा राहिल्यानंतर महान ओबीसी नेते छगन भुजबळ म्हणाले की मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे, पण ते आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरचं द्या, ओबीसी मधून नको. तर हे भूमिकेमागचं राजकारण नेमकं काय आणि या भूमिकेमुळं तुमचं आमचं नुकसान काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर चला सुरू करूया. छगन भुजबळ वारंवार आपल्या सभेमधून सांगतात की मी मराठा द्रोही नाही, मी मराठा द्वेषी नाही, माझा मराठ्यांना पूर्ण पाठिंबा, फक्त मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागू नये, त्यांनी वेगळं आरक्षण घ्यावं. जर मराठ्यांचा वेगळा आरक्षणाचा विषय आला तर सगळ्यात पहिला पाठिंबा देणारा हा छगन भुजबळ असेल, असं छगन भुजबळ वारंवार बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून महाराष्ट्राला सांगताना तुम्ही आम्ही पाहिलं. परंतु याच भूमिकेमुळं ओपनवाल्यांचा किती लॉस होणार आहे हे आता समजून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी बावन्न टक्के आरक्षण आहे. या बावन्न टक्के आरक्षणानंतर ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण ऍड झालं, म्हणजे आरक्षण झालं बासष्ट टक्के. आणि छगन भुजबळांमुळे आता मराठ्यांना वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं, म्हणजे आरक्षण झालं बहात्तर टक्के. आता उरलंय फक्त अठ्ठावीस टक्के आणि या अठ्ठावीस टक्क्यांमध्ये सगळ्या ओपन समाजातील जाती तर येणार आहेतच, परंतु मराठा असेल, ओबीसी असेल, या सगळ्यांमधले क्रिमी लेअर मधले लोक सुद्धा त्याच अठ्ठावीस टक्क्यांमध्ये आता येणार आहेत. म्हणजे आता या अठ्ठावीस टक्क्यांमध्ये मोठी स्पर्धा निर्माण होणार आणि मग आपले ओपनचे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये भयंकर संघर्ष येणार. दोन मुलं एका वर्गामध्ये एका बाजूला बसून शिकतात, एकत्र डबा खातात, एकमेकांच्या घरी जातात, एकमेकांसोबत राहतात, परंतु जेव्हा यांचा निकाल येईल आणि प्रवेश प्रक्रिया सुरू होईल तेव्हा मात्र हे दोन लोकांसाठी देशातले नियम वेगवेगळे असणार आहेत. आणि मग अशी मागणी करणारे हे जे छगन भुजबळ आहे यांना खरंच समाजाची जाणीव आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. मग पन्नास टक्के आरक्षणामध्ये, ओबीसींच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना घेऊ नका, कारण आमच्या ताटात जे वाढलंय ते आम्ही कुणाला देणार नाही, असं म्हणणारे छगन भुजबळ कधीच ही मागणी का करत नाही? गेल्या जेवढ्या सत्तावीस वर्षांपासून अठ्ठावीस वर्षांपासून जे आरक्षण घेतल्या जातंय ओबीसीमध्ये, त्याच्यापैकी ज्यांना फायदा झालाय त्यांना बाहेर काढा आणि ज्यांना फायदा नाही झालाय त्यांना आतमध्ये टाका, ही सरळ साधी मागणी छगन भुजबळ करू शकत होते.
परंतु छगन भुजबळ ही मागणी कधीही करताना दिसले नाही. म्हणजे स्वतःची वोट बँक वाचवण्यासाठी हे ओपनवाल्यांच्या ताटामध्ये विष कालवण्याचं काम करत आहेत आणि आता दहा टक्क्यांचं विष हे ओपनच्या ताटामध्ये ऑलरेडी आलेलं आहे. तर जर आपण ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्या राजकारण्यांनी आपल्या भविष्यामध्ये विष कालवण्याचं काम केलं, आपल्या पुढील पिढ्यांसाठी हे आरक्षण संपवण्याचं काम केलं, तर या लोकांना तुम्ही नीट लक्षात ठेवणार का की परत एकदा माझ्या जातीचा, माझ्या पातीचा, माझ्या धर्माचा, माझ्या तालुक्यातला म्हणून यांना डोक्यावर घेणार, हे मात्र मतदानाच्या वेळी तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.